पिवळी साडी चोळी हिरवी गार ग, पिवळी साडी चोळी हिरवी गार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग. दर महिन्याच्या चतुर्थीला आंबा निघाली गणपतीला, दर महिन्याच्या चतुर्थीला आंबा निघाली गणपतीला, हाती घेऊन दुर्वेची माळ ग, हाती घेऊन दुर्वेची माळ ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग. पिवळी साडी चोळी हिरवी गार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग. दर महिन्याच्या आषाढीला आंबा निघाली पंढरपुराला, दर महिन्याच्या आषाढीला आंबा निघाली पंढरपुराला, हाती घेऊन तुळशीची माळ ग, हाती घेऊन तुळशीची माळ ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग. दर महिन्याच्या शिवरात्रीला आंबा निघाली कैलासाला, दर महिन्याच्या शिवरात्रीला आंबा निघाली कैलासाला, हाती घेऊन बेलाची माळ ग, हाती घेऊन बेलाची माळ ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग. पिवळी साडी चोळी हिरवी गार ग, पिवळी साडी चोळी हिरवी गार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग, आई अंबेचा आज आहे मंगळवार ग.